आहा काय धाबधाबा आहे, पाहायला काय मस्त आंघोळ ना. तर चला Ujjain ला चाललो मित्रांनो. मी एकदा बघतो गार किती पाणी आहे.
अपने को और क्या करना चाहिए, उस परमात्मा के भी खोज करना चाहिए जिसने अपने को या, या धरती पे भेजा है.
अच्छा अच्छा अच्छा.
मार्कंडेश्वर Mahadev. और ये सामने है जो ये काल का बंधन है यहाँ पे.
काल का बंधन महामंत्र झालेला आहे, मृत्युंजय महामंत्र. तर त्याचं जे उगम जे आहे ना, तर ह्या मंदिरापासून झालेलं आहे. तर गुड मॉर्निंग मित्रांनो सगळ्यांना, आणि आपल्या व्हिडिओमध्ये सर्वांचे तुम्हाला तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर जस्ट उठलोय मी. अय कोणाला गोबो रे, जस्ट उठलो मित्रांनो. मी टेंट लावला आहे आणि सध्या तुम्हाला माहिती आहे मी पोलीस स्टेशनला आलो इंदोरच्या काल, कारण जागा नव्हती इमर्जन्सीसाठी आणि थांबावं लागलं. तर काय अडचण नाही. तर बघूत काय होतं काय नाही. आज Ujjain ला जाणार आहे मी, Ujjain चं महाकालचं दर्शन घेणार आहे आणि तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सगळं काय सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओमध्ये राहावं लागेल. आणि चॅनलला न नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यानंतर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला एन्जॉय म्हणून वाटेल. तर ठीक आहे मित्रांनो, तर आपली सायकल तिकडे पलीकडे लावलेली आहे. सायकलला थोड्या वेळ मी काय करतो, सगळं सामान बिमान टेंट वगैरे काढून सायकलला लावतो आणि मोबाईल चार्जिंग लावले दोन्ही पण. आता सुरुवात आपली महादेवापासून चालू होणार आहे. तर महादेवाच्या मंदिराचं दर्शन घेतलं आहे मित्रांनो आणि आता निघालेलो आहे मी. सायकल सायकलची सगळी तयारी केलेली आहे, सगळं म्हणजे सायकलचं सामान वगैरे सगळं भरलं आहे, पॅक केली सायकल. आणि इथं मारुतीचं मंदिर आहे. तर हां, हे बघा आपली सायकल पूर्ण पॅक झालेली आहे. आणि आता हे पोलीस स्टेशनमध्ये थांबलो होतो बघा मी, थाना ए एरोड्रम जे की इंदोरमध्ये आहे. आणि मी इथं रात्री इथं थांबलो होतो ह्या वाट्यावरती. तर आता सगळं काही सामान भरलेलं आहे आणि आता मी निघालेलो आहे. तर वाटात आपण चहा वगैरे नाश्ता वगैरे करू. आणि आता आंघोळ तर मी काल पण नाही केली आणि आज पण नाही केली, तर बघू आज आज नाही केली असं नाही म्हणता येत. आज जर भेटली आंघोळ करायला तर करणार आहे मी आज. तर बाहेर राहायचं म्हणलो आंघोळसुद्धा भेटत नाही, तर काय नाही तुमच्यासाठी मित्रांनो, काय अडचण नाही. तर एवढं काय नाही. आता सायकलवर असल्यामुळं जास्त काही हे होत नाही, नाही का. तर फायनली मित्रांनो मी निघालेलो. हे बघू शकता, ह्या रोड आहे, ह्या रोडने मी निघालेलो आहे. आता रोडने चाललो आहे. आता Ujjain इथून छप्पन किलोमीटर आहे, छप्पन किलोमीटर आज जायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो ह्यो जो कॅमेरा आहे ना पुढचा, हे थोडंसं वाकडं झालं तर मला थोडंसं एका जागेवर थांबून जे ना सरळ करावं लागणार आहे. तर मी आता हेल्मेटला गोप्रो सेट केला आहे, तर आता हेल्मेटने शूट करणार आहे. तर आता लागलो हायवेला. अजून नाश्ता नाही काही नाही, पाणी पण पाण्याची बॉटल भरून घ्यायची. सकाळी पाण्याची बॉटलसुद्धा भरून घेतली नाही, लक्षातच नाही. एवढ्या भयानक गाड्या वाहत होता कारण हायवेला लागलो होतो आपण. तर आता निघालोय, चला. लया वेकम लया वेकम लया मेरे नादन. याला असं गाणं चौघातली पहिले. अरे तू मिलता है कहाँ, तुझको अंबर से पिंजरे ज्यादा प्यारे. गल सुन लिया, गल सुन लिया, वे कम लिया मेरे नादान दिल. मित्रांनो पाण्याची बॉटल भरून घ्यायची किती वेळापासून, पण पाण्याची बॉटल भरायला पाणीच सापडा सापडा नाही कुठं. हे फुलं याला कोणाचे फुलं पडले काय ना मग, आपल्या सायकल तरी लावून घेतो फुलं नाही का. तुझको अंबर से पिंजरे ज्यादा प्यारे, गल सुन लिया. वाव, आता आपली सायकल कस काय मग. अब अंबर से पिंजरे ज्यादा प्यारे, कस काय आता, आता का दिसतंय. तो नैना जब से मिले, तो नैना जब से मिले, बन गए सिलसिले. तो नैना. पाण्याची बॉटल घेतो आता. बॉटल घेण्यापेक्षा पाणी बघतो चांगलं आणि भरून घेतो, आपल्याकडे बॉटल आहे. तर मित्रांनो फायनली मी इथं आलो होतो आणि आता सायकल लावली तिथं आणि एक टपरी दिसली मला. मी हायवे सोडून हायवेच्या साईडने एक कच्चा रोड होता, तर त्या रोडने आलो, कारण हायवेने मला कवर पण मला पाणी बॉटल पण भेटली नसती आणि मला जे आहे ना हे पण नसतं भेटलं नाही का. तर आता मी आता सायकल घेऊन इकडे आलो आणि चहा घेतो आता, आणि आता थोड्याच वेळा निघणार आहे परत. तर Ujjain ला आपल्याला इकडून जायचं आहे लेफ्टला, तर चला Ujjain ला चाललो चला. तर मित्रांनो मी आलेलो आहे काशी विश्वनाथ मंदिरापाशी. काशी विश्वनाथ मंदिर आहे, तर आतला तुम्हाला टूर दाखवतो आणि दर्शन करून येऊया असल्या त्याचा. नाथ मंदिर मंगल धार्मिक पारमार्थिक ट्रस्ट इंदोर. वा वा वा, सायकल लावायला जागा भेटली आपल्याला इथं. आलोय मित्रांनो मी आता आत. नमः शिवाय, ओम नमः शिवाय. गणेश गणपती राया, Mahadev पार्वती, आणि इकडे कोण आहे, चामुंडाई विच्चे. ओम नमः शिवाय, म्हणजे देवीचं मंदिर आहे. तर चला मित्रांनो दर्शन वगैरे केलं मी आता, परत निघालो आता परत. चला भाई, Ujjain Ujjain करोड कोणचा Ujjain. हे बघा भाऊ लावलेला इकडे, कसला भारी दिसतो पाहिला का.
सगळीकडे गहू जर असला का असं गार वाटतं का नाही मस्त पैकी. दारी दारी दारा रारी दारा रारी रारी. आयला हे तर थांबून मस्त पैकी स्वयंपाक ठेवा चालू गाड्यांचा. हा लांबची ट्रिप दिसत बाई मस्त पैकी. हा आईला अरे रताळ्यांनो तुम्हाला मला बारा सांगितलं रे यार, घरा घराच्या बाहेर पडा ना तुम्ही, घराच्या बाहेर पडा, एन्जॉय करा ना एन्जॉय. मी इथं थांबलो तो, इथे एक पाण्याचा नळ चालू आहे. आता म्हणलं आंघोळ करून घ्यावा बरं का. आता जायला पलीकडे जागा कसं, सायकल तिकडे लावली मित्रांनो. आणि इथं जे आहे ना गावाचं रान होतं मस्त भाई, गावाच्या रानामध्ये. पण आता मला इकडून पलीकडे जाता येईना बाई, काय सहज अच्छा खोलल्या तर हे खोलू राहिले भैया.
लो आ जाओ.
हा आता जमलं, आता काय ओके मध्ये झाला कार्यक्रम. हे नाही खोललंय आता. अरे बाप असं भारी वातावरण आहे गावाचं. तर आता मी काय करतो, कपडे बिपडे आणतो थोडे, सायकलला जे ना त्या सावलीमध्ये लावतो, उतरायचं अवघड आहे म्हणून पंक्चर बिमचर व्हायची, अजून तर लय लांब जायचं आहे. तर मित्रांनो सायकल लावली आपली इथं, आता मला त्या जाळीतून जायचं आहे. तर आता आंघोळ बिंघोळ करतो मस्त पैकी आयला. पण मला मग आंघोळ तर मोटर चालू राहिली म्हणजे बरं होईन ती. <laughs> मी आलो आतमध्ये आलोय रताळ्यांनो, इथं पाणी द्यायचं काम चालू आहे. आहा काय धाबधाबा आहे आयला, काय मस्त आंघोळ आहे ना आता. त्याचा अंदाज तरी आहे का तुम्हाला काही कसं आहे मित्रांनो? मी एकदा बघतो गार किती पाणी आहे. हा बाप <laughs> मला चांगलं वाटलं, मी थांबलो, आंघोळ बिंघोळ केली मस्त पैकी. म्हणलं आता Mahadev आच्या दर्शनाला जायचंय Ujjain ला, तर आंघोळ करून जावं. आता निघालोय मित्रांनो मी, आता हे करतो, सायकल तिकडे लावली, चड्डी वाळली तिथं, चड्डी जर नाही वाळली तर सायकल लावावं लागेल म्हणजे. फायनली मित्रांनो तिकडून आंघोळ बिंघोळ करून आता मी चाललोय परत. तर चला, असं जर रोड लागला तर आपण किती किलोमीटर जाऊ शकतो, पण जर खराब रोड लागला, चला खरा खराब म्हणजे कसं माहिती का, चढफीट लागला का मग अवघड होतंय नाही का. जय श्रीराम. हे जमलं बेकार. इथून जे आहे ना Ujjain अजून मला वाटतंय पंधरा किलोमीटर आहे, तर पाच किलोमीटर आलो आता. लय बेकार फास्ट सायकल चालली, कारण कसं म्हणलं सपाट रोड आहे, जास्त आलो पटकून आलो. आता पाणी बिणी भेटो, नळ लय कोरडं पडलंय. तर मित्रांनो मी आता इथं आलो होतो आणि आता सायकल तिथं लावली थोडंसं. इथून एक Ujjain जे आहे ना, Ujjain कितना किलोमीटर है Ujjain सर? टेन किलोमीटर, मतलब दस किलोमीटर है. अभी इधर आया था और स्टिंग अभी चार्ज का बॉटल पी रहा हूँ. आता हे चार्ज स्टिंग पिणार होतो, पण यांच्याकडे स्टिंग नव्हती. म्हणलं चार्ज प्यावं आणि चार्ज प्याल्यानंतर चार्ज होईल म्हणजे नाही का. एक शेव मुरमुऱ्याचं पाकिट घेतलं पाच रुपयावालं.
राम सिया की करुण कहानी, एक संग सिया राम सिया राम जय जय राम, मंगल भवन अमंगल हारी. आता Ujjain सरळ आहे.
तो अपने को और क्या करना चाहिए, उस परमात्मा के भी खोज करना चाहिए जिसने अपने को या, या धरती पे भेजा है, उसकी भी खोज करना चाहिए.
अच्छा अच्छा अच्छा.
वो परमात्मा कौन है, कैसा क्या है, आत्मज्ञान.
मित्रांनो, हे आता जे आलते का त्यांच्याकडे पु- पुस्तक होतं बरं का. हा, मग चांगलं आहे ते पुस्तक, काय अडचण नाही. पण ते अं, एक जाहिरात सारखाच विषय तो, पण पुस्तक वाचून घेतल्यानंतर मला कळून कसं आहे काय नाही. महामृत्युंजय द्वार, महामृत्युंजय द्वार लागलेला आहे. महामृत्युंजय द्वार. आता एक पूल लागलाय बार का. फायनली आपण आलो महाकाल मंदिराकडे. <laughs> आल्यावर असं काहीतरी एक इंटरफेस ओपन होतोय. आता इथून आतमध्ये जायचंय, इथून वरती जायचंय नाही का. आपल्याकडे सायकल असल्यामुळे आपण कुठं होऊ शकतो. चलो, सायकलीचे फायदे. चला मित्रांनो, मला वाटलं इकडे पुढं जायचं, पण इकडे मागे यावं लागेल परत. म्हणजे असा क्रॉस रोड आहे. सगळे बिचारे पै पै चालले त्या. आता आपल्याकडे सायकल आहे म्हणून आपण चाललो सायकलीवर. सायकलचं महत्त्व कधी कळतं माहिती तुम्हाला सांगतो एक. ज्यावेळेस एखाद्या मंदिरात गाडीला निषेध असतो, म्हणजे प्रवेश निषेध असतोय नाही का, त्यावेळेस जे आहे ना त्यावेळेस आपल्या सायकलला प्रवेश असतोय. तर एक महत्त्व मंदिराकडे जाण्याचे मार्ग. तर आता काही तिथं या कधी भेटली नाही काहीला गाडी दमाने चालले ना बाबा, मंदिर आहे ना इथं. लोकाला हे प्रॉपरचे लोक असतात अशी येडी रताळी. तर चला, आता लागलेला आहे आपल्याला मंदिराचा रोड. तर आता महाकालचं दर्शन घेऊ आणि रात्री कुठेतरी थांबण्याची सोय करू, जेणेकरून काय होईल आपल्याला. आणि ज्या मित्रांनो कधी पण एक लक्षात ठेवा की ज्यावेळेस तुम्ही इथं मंदिरात येतात का त्यावेळेस मंदिरात जवळ कधी थांबायचं नाही जास्त. कारण इथं जे ना एक जसं तुम्हाला मी सांगितलेलं आहे, हाताचे पाचही बोटं सारखे नसतात, तसे सगळे माणसं सारखे नसतात. आज तर आत्ता शिकून तरी वाटायला लागलं मी मंदिरात आलोय. इकडं मित्रांनो मित्रांनो इकडं पलीकडे जे ना पाणी आहे बरं का, आपलं जल. मित्रांनो मंदिराकडे जाण्याचा मार्ग हे आहे, महाकालेश्वर मंदिर. मित्रांनो सायकल थोडी बाहेर लावली आणि एक नाश्त्याचं दुकान होतं, समोसा समोसा खातो आता. भूक लय लागली होती म्हणलं आता एकदा काहीतरी खावात. मित्रांनो इधर आल्यानंतर इधर आया था मैं और महाकालेश्वर मंदिर के सिक्योरिटी गार्ड है ये सब देख सकते हैं.
ठीक है, कब से कर रहे हो का सिक्युरिटी?
डेढ़ साल हो गए.
डेढ़ साल, ठीक आहे, ठीक. मित्रांनो मी इथं आलो होतो आणि इथं आल्यानंतर मला असं कळलं की गेट आहे बघा आतमध्ये, इकडे महाकालेश्वराचं मंदिर आहे आतमध्ये. तर इथून कॅमेरा आतमध्ये न्यायला न्यायला अलाव अलाउड नाही आहे. तर आता मी आतमध्ये जाऊन आता दर्शन घेऊन येतो आणि दर्शन झाल्यानंतर कॅमेरा वगैरे म्हणजे नेता येत नाही त्या आतमध्ये, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवता नाही येणार एवढं. तर ठीक आहे, आता मी दर्शन घेऊन येतो आणि सांगतो तुम्हाला अपडेट. मित्रांनो सगळे इथं थांबले होते आणि सगळे आपले I D search करतात, फॉलो करतात, सबस्क्राईब करतात सगळे. मस्त वाटतंय आणि खूप छान वाटतंय.
हाँ भैया, कहाँ से आए हो आप?
महाराष्ट्र से भाई.
हाँ जय माँ, पूरे इंडिया।
हाँ नहीं मतलब ये वाला एक टीका लग फ्री में भी नहीं, एक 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 टीका लगा, कोई बात नहीं, कोई बात
चंदन लगा फ्री में, फ्री में, फ्री में।
जो बोल रहे वो कर दो.
कोई बात नहीं, कोई बात नहीं. मित्रांनो दर्शन वगैरे झालंय, आता आतमध्ये कॅमेरा नेता नाही आला आणि सगळं काही तुम्हाला दाखवता नाही आलं त्याच्यामुळे, कारण नेताच येत नाही, अलाउड नाही आहे. तर आता आता मी चाललोय मंदिराच्या बाहेर, म्हणजे दर्शन वगैरे घेतल्यानंतर ओम नमः शिवाय दर्शन वगैरे घेतल्यानंतर चाललोय. आणि आता आपल्याला टेंट लावायला जागा बघावं लागणार, कारण पाच वाजत आले तर साडेपाच वाजत आले तर तर मंदिरापासून पाशी तर टेंट लावता येणार नाही आपल्याला. एक मंदिराचं पाच सहा किलोमीटर अंतरावर टेंट लावावं लागणार आहे चांगल्या ठिकाणी बघून, कारण इथं पब्लिक लय, पब्लिक जिथं जास्त असते का तिथं कधी टेंट लावायचं नाही, कारण कसं असतंय पब्लिकचा विषय ना. मग बाहेर आलो आणि मला माकड दिसलं, बघ ते माकड बघा, ते माकड. बाहेर आलो होतो आणि इथं आश्रम आहे कोणतं तरी, तर त्या आश्रममध्ये थांबायचं आहे मला. अरे बापरे, आता गोपाल धाम आश्रम रुकना था रात को इधर, चलेगा?
अरे भैया, यहाँ के डायरेक्टर साहब से पूछना पड़ेगा यार.
हाँ कोई बात नहीं, पूछ लो. मैं अभी भगवानगढ़ से महाराष्ट्र से केदारनाथ नेपाल जा रहा हूँ, चार धाम यात्रा कर रहा हूँ.
हम्म.
तो YouTube पे चैनल है मेरा, वैसे तो वीडियो बनाता हूँ, तो अगर इधर रुकना हो तो कोई प्रॉब्लम नहीं ना, मतलब पूछ के लो आप, कोई बात नहीं. हाँ पूछ ले लो. काय म्हणतात काय ना बाबा, त्यांना विचारलं मित्रांनो, ते म्हणले आमच्या याला विचारलं लागेल आमच्या गुरूंना आणि त्यांना नाही जमायचं म्हणले. मग आता मग म्हणलं जाऊ दे, मग चला बघू कुठं काय काहीतरी भेटेनच ना आपल्याला, आज थोडी देवाची कृपा आहे आपल्यावर आणि त्यातल्या तुमचा आशीर्वाद आहे. तर फायनली मित्रांनो मी एका ठिकाणी आलो आहे, आपली सायकल लावली इथं. आणि हे जे आहे ना सागर आश्रम असं काहीतरी नाव आहे, सागर आश्रम म्हणजे आश्रमसारखंच आहे. तर आता इथं थांबलेलो आहे मी आणि आता इथं मला जे त्यांना त्या गुरुजींना विचारलं की मला जागा भेटेन का इथं, तर ते म्हणाले भेटेन, काय अडचण नाही, बा राहा रात्रभर. तर ठीक आहे मित्रांनो, कधी पण देवाची कृ देवा देवाची कृपा आहे आपल्यावर, <laughs> कुठं ना कुठं तरी आपल्याला जागा भेटते, असं नाही की जागा नाही भेटत. तसं चांगलं आहे, छान आहे. आणि पलीकडे साईडला खूपच भारी नदीसारखा विषय आहे, नदीसारखं मी तुम्हाला थोड्याच वेळानं जाऊन दाखीन. तर आपलं महाकालचं Ujjain च्या मंदिराचं दर्शन झालेलं आहे आपलं, आणि आतमध्ये कॅमेरा न नेल्यामुळं तुम्हाला पूर्ण काही दाखवता नाही आलं. तसं काय अडचण नाही, कारण नेताच येत नाही, प्रत्येकालाच कॅमेरा नेण्याची आला परमिशन नाही आहे. तर बघू आता काय होतं काय नाही, मी काय करतो इथून पुढं. तर मित्रांनो मी तुम्हाला जे आहे ना इथं थोडीशी माहिती सांगतो की हे ठिकाण नेमकं कशाचं आहे आणि म्हणजे हे मंदिर कशाचं आहे, मी तुम्हाला ते एक थोडक्यात सांगून देतो. काका सांगते तिथं.
ये बाहर जो है इस साइड में जो श्रृंगार हो रहा है मार्कंड ऋषि है, उधर गणपति जी है, अंदर Mahadev है और Mahadev के सामने काल का बंधन है, काल का बंधन है यहाँ।
अच्छा
अभी श्रृंगार हो रहा है अंदर।
अच्छा.
इधर से आ जाओ, इधर से।
तर मित्रांनो महादेवाचं जे आहे ना जे मृत्युंजय मंदिर झालं होतं का तर त्याच्या ठिकाणी आहे
मार्कंडेश्वर Mahadev. और ये सामने है जो ये काल का बंधन है यहाँ पे।
काल का बंधन. वा वा वा.
जन्मदिन के दिन यहाँ पे विशेष दर्शन करने का वो है, जिसका भी जन्मदिन रहता है ना वो यहाँ पे अभिषेक करवाने आता है, क्योंकि ये आयु प्राप्ति का स्थान है।
जन्मदिन मतलब कब? अच्छा. मित्रांनो ज्याचा वाढदिवस असतो ना तर ते इथं जप करण्यासाठी किंवा प्रार्थना करण्यासाठी येते इथं. आणि जे महामंत्र झालेला आहे मृत्युंजय महामंत्र, तर त्याचं जे उगम जे आहे ना तर ह्या मंदिरापासून झालेलं आहे. तुम्हाला मी एक सांगून देतो. तर म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तर इकडं जे आहे ना पूर्ण हनुमानजी का मंदिर.
हनुमान जी है इधर।
अच्छा. आणि तिकडं मित्रांनो पूर्ण हे बघा तुम्हाला मी दाखवणारच होतो. वा वा वा. हे विष्णू सागर आहे मित्रांनो.
यहाँ Ujjain के अंदर सात सागर है।
अच्छा.
दुनिया में कितने सागर है?
दुनिया में सात सागर है वही Ujjain के अंदर.
सात सागर है, वो सारे सात सागर Ujjain में है।
अरे वाह वाह वाह. हाँ
ये यहाँ पे विष्णु सागर है,
अच्छा.
छत्तीसवा है ये, छत्तीस बटा।
छत्तीस आहे. चौऱ्याऐंशी योनी मधला एक पार्ट आहे मित्रांनो, भाग एक. मला पण प्रॉपर माहिती नसते आणि मी तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्यांना माहीत असते त्यांच्याकडून मी तुम्हाला सांगू देतो. अच्छा लगा. आप पब्लिक को क्या कहना चाहोगे अभी इधर Ujjain को आना हो तो?
Ujjain को आना हो तो आओ Ujjain, महाकाल के दर्शन करो, काल भैरव के दर्शन करो।
तर मित्रांनो आता इथं जवळच हॉटेल आहे, तर जावं लागेल जेवायला, कारण मला इथं जे ना इथं जेवणाची सोय नाही आहे. कारण सगळे जे जे पुजारी लोक आहेत ना त्यांचे म्हणजे कसं आहे, आपण डायरेक्ट म्हणू पण शकत नाही आणि ते जरी म्हणले तरी डायरेक्ट आपण हे करू शकत नाही, नाही का, कारण ते पण एक बाहेरूनच चालले असतात ना. ठीक आहे, इथं जवळच आहे, तर मी जाणार आहे आणि जेवण करून येणार. तर मित्रांनो इथं मी आलो होतो बाहेर आणि मला असं वाटतंय की ह्या इथं म्हणजे जस्ट इकडं जिथं मी थांबलो आपला टेंट इथे आतमध्ये लावलेला आहे आणि बाहेर आल्यानंतर हे गाळा दिसला मला. तर म्हणलं एवढ्या लांब जाण्यापेक्षा हॉटेल भेटेलमध्ये तर थोडंसं समोसा सारखं काहीतरी खायला आहे, तर सांगतो मी तुम्हाला काय ती. तर ते खातो, जर त्यांनी पोट भरलं तर मॅगी बनवतो डायरेक्ट रूम आपल्या टेंटमध्ये जातो आणि मॅगी बनवून खातो. सगळ्यात सोपा पर्याय, कारण लय लांब आहे ती, लय लांब नाही बरं का, जवळच आहे, पण लय गार लागत बाहेर. मित्रांनो बघा ना, आपण देवासाठीच जास्त जास्त देवाचंच हे करतोय आणि आपली सायकल पण भगवीची, म्हणजे देवाचं दिसत झेंड्यासारखी कलरची नाही का, तर ते एकदमच थोडंसं अट्रॅक्टिव्ह वाटतंय. तर सायकल घेऊन बाहेर आलोय आणि आपला टेंट दिसतो का तिकडे लावलेला, तर ठीक आहे जवळच आहे, काय अडचण नाही. ए यार हे काय आलं मध्येच उतर.
काय पाहिजे तुला हे? ए, हा. तर मित्रांनो हे रगडा आहे बघा आणि आपल्या इकडे जे आहे ना, याला रगडा म्हणतात, पण यांच्याकडे दादाकडे दादा इसको क्या बोलते?
छोले टिकिया.
छोले टिक्का. इथं इकडे छोले टिक्का मध्ये इथं. मित्रांनो ही दुसरी प्लेट आहे, दोन प्लेटा खाल्ल्यात मी. देव काय माहिती परीक्षा बिरीक्षा घेतो का कोण, मला काही कळत नाही. आता मी थोडासा खाऊन आलो नाश्ता बिष्टा करून आणि ते गुरुजी भेट भेटले मला, तर ते म्हणले तुमच्यासाठी मी डबा आणलाय. <laughs> आणि हा बघ मित्रांनो आता डबा आणलाय आणि त्यांनी आणि मला आता आणून दिलाय. तर आता बघू डब्यामध्ये काय आहे काय नाही. तर मी सायकल लावली परत आपल्या ठेप्याला, लॉक केलेली सायकल, काय अडचण नाही त्यांच्यामध्ये. हा एक जण पारे घरी, काय अडचण नाही. सायकलला थोडं जपतो मी जास्त. तर बघू आता आतमध्ये काय काय. मित्रांनो तुम्हाला सांगता बघ, चपाती बरं का, भात आणि आपले वाटाण्याचं वाटाण्याची भाजी आणि ही एक भाजी वरण वरण आहे वाटतंय मला. खूप छान असा डबा दिलाय.